Sanu chi aai हे आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आजचा मुद्दा असा नाही, आजचा मुद्दा नाही, असा प्रश्न आहे तुम्हालाच की तुम्हाला पण वजन जास्त झालंय म्हणून अनकम्फर्टेबल वाटतं का? जसं मला वाटायचं पहिले, कार्यक्रम, फंक्शन, लग्न असं अशा ठिकाणी जायला तुम्हाला पण अनकम्फर्टेबल वाटायचं का? म्हणजे जायचं तर आहे बाबा, पण ऑकवर्ड वाटतं आपल्याला, आपण कसं दिसू, लोक काय म्हणतील वगैरे वगैरे. चू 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 आवाज इकडून येतोय, कंटिन्युअस चालते ती, त्याच्यामुळं तो आवाज येतोय तिच्या शूजचा. इग्नोर करा त्याला. सगळ्यांना एवढं तर माहिती की मी जाड झाली, खूप जाड झाली, ठीक आहे, पण माझं वजन कोणाला माहीत नाहीये. तर मी पूर्ण नव्याण्णव किलोची झाली आहे. आणि म्हणजे मी काय तब्येत असणं म्हणजे चांगली गोष्ट आहे असं नाही सांगत आहे. पण पहिलं असं असायचं की बाबा ग्रुप फोटो काढतोय, एकतर मुळातच मी कुठं जायचे नाही, फोटो पण नाही काढायचे, आपलं एकटं एकटं ग्रुपमध्ये नाहीच, कारण सगळ्यांमध्ये जास्त तब्येत माझी आहे. मग ग्रुपमध्ये मागे उभे राहायचं, आता पण मागेच उभे असते पण हाईट मॅच करायला, पण असं कॉन्फिडन्स नाही वगैरे म्हणून नाही, काय कमी करायचं का असं नाही, करायचंय पण आत्ता आहे त्यात पण मी हॅपी आहे. आणि मुळात आपलं असं असतं ना की हे नंतर हे तेव्हा करूयात, हा हे असं झाल्यावरती करूयात, हा हे तसं झाल्यावरती करूयात. पण आत्ताचे जे आपले फंक्शन्स आहे, आत्ता जे आपल्या लाईफमध्ये चाललंय, हे जर आपण नंतर करूयात असं वगैरे ठेवलं तर ह्या आठवणी कधी आपण इकट्ठा करणार ना. मी माझं तुम्हाला पण हेच सांगणं आहे की स्वतःला लपवू नका, स्वतःला खरं तर ॲक्सेप्ट करा, साड्या घालायचं टाळू नका, आवडतंय ते कपडे वेअर करायला घाबरू नका, कारण अट्रॅक्टिव्ह दिसणं म्हणजे झिरो साईज वगैरे नाही. अट्रॅक्टिव्ह दिसणं म्हणजे स्वतःला आपण आहे तसं ॲक्सेप्ट करणं आणि कॉन्फिडंट असणं. आणि जे लोक सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, घरातलं, जॉब, बिझनेस सगळं सांभाळून जर परफेक्ट आहेत त्यांना माझा खरंच साष्टांग नमस्कार, कारण एवढं सोपं नाहीये ते. आणि नसेल म्हणजे सगळेच परफेक्ट नसेल तरी चालणार आहे ना. म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना एकच म्हणणं आहे, जसे आहात तसं स्वतःवरती प्रेम करायला शिका. तुम्ही स्वतःवरती प्रेम करसाल तर बाकीचे करतील. आणि हो, मी आहे नव्याण्णव किलो आणि माझं स्वतःवरती खूप प्रेम आहे. <laughs> व्लॉग आवडला असेल आणि जर तुम्ही माझ्याशी सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा. चलो बाय.